कारण जे पाणी कोयना टेल वॉटरचं जे पाणी येतं आहे ते झटकन निघून जातं आहे आणि ते गेल्यानंतर जे भरतीचं पाणी येतं आहे ते भरतीचं पाणी त्या ठिकाणी परवा मी COला परवाशी इथं बोलवलं होता. COनं सांगितलं की बा तुम्ही याच्यात काय करणार? मी म्हटलं 8 वर्षापूर्वी जी ग्रॅव्हिटीची पाणी योजना मंजूर करून आणली, त्याचे सगळे ॲग्रीमेंट केले, त्या 8 वर्षामध्ये तुम्ही काहीच केलं नाही. ती झाली असती तर पुरामध्येही आमच्या लोकांची अडचण झाली नसती पाण्याची आणि आजही मसूळ पाण्याला सामोरं जावं लागलं नसतं. म्हणजे आत्ता तुम्ही इमिजिएटली काहीच करू शकणार नाही याच्यामध्ये. त्यापेक्षा म्हटलं टँकर्स आता वाढवा आणि जुन्या लाईन ज्या पूर्वी आता गोळकोटची पाईपलाईन होण्यापूर्वी किंवा गोळकोटची टाकी होण्यापूर्वी सगळा सप्लाय आपला खेरडीच्या टाकीवरनं होत होता. तर त्याच्यातून जे मध्ये जे डिस्कनेक्ट केलं असेल तर ते जोडून जो जुना सप्लाय चालू केला तर लोकांना ते पाणी तिकडचं त्यांना वापरता येईल. ह्याच्यासाठी तातडीनं उपाययोजना करा अशा पद्धतीनं त्यांना मी परवा दिवशी त्या डिस्कशनमध्ये सांगितलं. आता बघूया काय करतात ते.
नाही, आता ती शहराची जी पाईपलाईन आहे ती अनेक वर्षापासूनची आहे. एक ठिकाणी एअर प्रेशर जास्त झालं की फुटली, तिथं काम झालं की दुसऱ्या ठिकाणी 5 फुटावर फुटते. पूर्ण शहराची पाईपलाईन इतक्या जुन्या अवस्थेत असल्यानंतर रस्ते वाढलेले आहेत, गटारं वाढलेली आहेत, बरोबर रस्त्याच्या मध्यभागी खाली ती पाईपलाईन असते. रस्ता नवीन झाला, 5-6 महिन्यांनी कोणतरी अर्ज करतो मला पाईपलाईन पाहिजे किंवा काहीतरी पाईपलाईन फुटल्यानंतर रस्ता फोडावा लागतो. ही सगळी पाईपलाईन दुरुस्त करायला हवी अशी काही मागणी पालकमंत्र्यांकडे इथं करणार आहे का?
नाही, सांगतो. ग्रॅव्हिटीची योजना जी आपण केली त्या ग्रॅव्हिटीच्या पाण्याच्या योजनाचं जे एस्टिमेट तयार झालं MGPनं केल्यानंतर, मग आता ते जे पाणी आहे ते आपल्या ह्या लेवलपासून 85 मीटर अपसाईडला आहे. काय म्हणजे कोळकेवाडीचा डॅमला जो व्हॉल ठेवलेला आहे तो 85 मीटरने वरती आहे. त्यामुळं 85 मीटरचं जे प्रेशर येणार आहे त्यामुळे जुन्या पाईपलाईन त्याच्यामध्ये टिकणार नाही. म्हणून MGPनं सांगितलं की बा ह्या सगळ्या ज्या इंटरनल लाईन्स आहेत त्या सगळ्या आपल्याला चेंज केल्या पाहिजेत. त्याच्यामुळे नाही तर ते ह्यांच्या कारकिर्दीतच झालं असतं ते पाणीचं काम. पण ते त्यांनी सांगितल्यामुळं आणि नंतर एकदा तुम्ही शासनानं पैसे दिले की पुन्हा त्या लाईन उडत आहेत म्हणून पैसे देणार नाही, म्हणून ते एस्टिमेट करून फक्त शासनाकडनं मंजुरी घ्यायचं फक्त बाकी होतं. बाकी पाणी घेण्या बिण्याचे ॲग्रीमेंट बिग्रीमेंट सगळं झालेलं आहे, म्हणजे काय शिल्लक नाही. आणि खेरडीमध्ये आत्ता जी फिल्टर टँक आहे म्हणजे टाकी आहे त्याच्या वरच्या बाजूला हाईटला ती फिल्टर टँक घ्यायचा प्रपोजल त्यांनी सांगितले. तर ती दाभोळकरांची कोणाची जमीनवरती टॉपला आहे ती ॲक्विशनचं काम त्या ठिकाणी चालू केलेलं होतं, ती काय झालेलं नाही अजून, म्हणजे तेही तसंच पेंडिंग पडलेलं आहे, म्हणजे तिकडे कोण लक्षच दिलेलं नाही वारंवार मागणी करूनसुद्धा. आता ते जर झालं असतं काय तर ती लाईन बदलल्यानंतर मग बाकी मग काय प्रॉब्लेम येणार नाही, समजलं. त्यामध्ये ती बदली करणं गरजेचंच आहे, जुन्या झाल्यात म्हणूनसुद्धा. आणि दुसरी गंमत अशी आहे की त्याचा आधी मुळात प्लॅन नाही आहे.
कुठल्याही नगरसेवकांनी मागणी करायची, मला या भागात पाईपलाईन टाकायची आणि डिपार्टमेंटने ते टाकून द्यायची. बेसिकमध्ये त्याचा मास्टर प्लॅन व्हायला पाहिजे. म्हणजे कुठेही काय फॉल्ट झाला तरी आपल्याला कुठच्या बाजूला सप्लाय बंद करून कुठच्या बाजूला लोकांचं पाणी चालू ठेवता येईल.
बरोबर.
जसं MSCBचं होतं की बा एका ठिकाणचा दुसऱ्या फीडरवरनं चालू करून देतात, काय तसं काही प्लॅनच नाही त्याचा. काय त्याच्यामुळे कुठेतरी एक त्याला सिमिलर यायला पाहिजे की त्याच्यावर त्या ह्याच्यामध्ये आलं काय तर ते भविष्याच्या दृष्टीनं बरं जाईल. आज रफिक सूर्य व्यतिरिक्त कोण माहीत करणार नाही. रफिक सूर्यच्या पश्चात काय, म्हणजे प्रत्येक ठिकाणी खोदत बसणं आणि ट्रायल घेणं, इथं आहे का तिथे आहे की तिथे आहे, चाललं त्याचा मास्टर प्लॅन व्हायला पाहिजे.
बरोबर. बरोबर.
तर आता बघूया खऱ्या पाण्याच्या बाबतीत काय करतात ते.